चला फटाफट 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 जॉईन व्हा सर्वांनी. आणि तुम्हा सर्वांना ऑलरेडी मी मनोधैर्य योजनेचे काही व्हिडिओज शेअर केलेले आहेत. आधी एक शेअर केला आणि आता दुसरा व्हिडिओ देखील मी शेअर करते आपल्या टेलिग्राम आणि त्यासोबत आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला. तर मी जे शिकवते ते तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने लक्षात ठेवायचं आहे, पण तुम्हाला मनोधैर्य योजनेबद्दल जास्त माहिती सुद्धा हवी असेल तर ती सुद्धा मी तुम्हाला प्रोव्हाइड करते. मी दिवसभर गोष्टी सर्च करत असते, माहिती काढत असते, ती माहिती मी तुमच्यासोबत शेअर करते. तर दोन व्हिडिओज मी शेअर केलेले आहेत, तर सगळ्यांनी टेलिग्राम किंवा व्हॉट्सअप ग्रुपवर जाऊन बघा. आता जस्ट कधी कधी कसं होतं की काही जणांचे मेसेज आहेत, मॅम खूप सारे मेसेज येतात आणि त्यामुळे तुम्ही टाकलेल्या नोट्स किंवा तुम्ही टाकलेल्या PDF ज्या आहेत त्या मिस होऊन जातात, मला परत पाठवा. त्यासाठी मी जस्ट आत्ता टाकले, आपल्या सेशनच्या पुढे आणि मागेच नोट व्हिडिओ टाकलेले आहेत 2-3, तर ते बघा, तिथून सुद्धा तुम्हाला मनोधैर्य योजनेची माहिती मिळतीये. आणि मी तर तुम्हाला सांगणार आहे, मी काय वेगळं काही आज सांगणार नाहीये. मी तुम्हाला डायरेक्टली महिला व बालविकास मंत्रालयाचा जो शासन निर्णय आहे, त्यांनी जाहीर केलेला जो निर्णय आहे, नोटिफिकेशन आहे, त्याच्यातून तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. मी काय वेगळं तुम्हाला सांगणार नाही, फक्त जे आपण स्वतः शोधत नाही ते मी शोधते, दुसरं काहीच नाही. कळतंय? असं एक्स्ट्रा ऑर्डिनरी काही नाही याच्यामध्ये, जस्ट थोडी शोधायची गरज असते, सगळं काही मिळतं. कळतंय? चला तर मी जिथून तुम्हाला शिकवणार आहे तो सोर्स मी तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेला आहे आपल्या ग्रुपवर. तर I hope तुम्ही सगळ्यांनी बघितला असेल आणि जर नसेल बघितला तर प्लीज जाऊन बघा आपल्या अंगणवाडी परीक्षेच्या ग्रुपवरतीच मी तुम्हाला महिला व बालविकास विभागांतर्गत जी सरळ सेवेची भरती आहे त्याचा सिलेबस सुद्धा टाकलेला आहे आणि त्यासोबत मी तुम्हाला ही PDF share केलेली आहे महिला व बालविकास विभागाची, तिथूनच मी तुम्हाला आज ही योजना शिकवणार आहे. आता तुमचं हे काम आहे की मी कशी कशी माहिती शोधते, मी कोणत्या कोणत्या गोष्टी बघते त्या PDF मध्ये, तसं तसं बघा आणि ऑथेंटिक सोर्स आहे. बऱ्यापैकी काही जण मेसेज करतात की मॅम ICDS अंतर्गत 15 ते 18 नाहीये, 18 ते 45 आहे, सॉरी 15 ते 45 नाही तर 18 ते 45 लाभार्थी आहे. कोणत्या तरी पुस्तकात तो चुकीचा डाटा बघतात आणि मग मेसेज करतात. स्वतः ग्रुपवरच ही चर्चा चालू होती, मी तिथल्या तिथे क्लिअर करून दिलं की असं नाहीये, 15 ते 45च महिला स्त्री लाभार्थी गट आहे ICDS अंतर्गत. परत एकदा क्लिअर करून सांगते, या गोष्टीचा डाऊट ठेवायचाच नाहीये. जर मी कुठल्या गोष्टीवर ठामपणे तुम्हाला मी ते सांगते, जर मी ठाम नसेल, मी म्हणत असेल की मला चेक करावं लागेल, त्यावेळेला तुम्ही डाऊट घेऊ शकता, काही हरकत नाही. पण ज्या वेळेला मी म्हणते की नाही हेच आहे तर तेच आहे. कळतंय? तर या गोष्टीवर सगळ्यांनी थोडा विश्वास ठेवा. चुकीची इन्फॉर्मेशन सांगितली जाणार नाही, सांगितली असेल तरी मी त्याला करेक्ट करेल आणि ही मात्र चुकीची नाहीये. स्वतः ICDS नी टाकलेली ही डेट आहे किंवा ICDS ने टाकलेला एज ग्रुप आहे. तर प्लीज याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ नका. पण अभ्यास करताय हे मला कळतं याच्यावरून की तुम्ही कन्फ्युज आहात. जर तुम्ही अभ्यासच करत नाही तुम्ही कन्फ्युज कुठून होणार, कळतंय? अभ्यास करताय हे मला कळतंय की तुम्हाला खूप जास्त डाऊट्स येत आहेत. सरळ सरळ याचा अर्थ आहे की बाबा अभ्यास चाललाय, चांगला चाललाय. चला तर असाच अभ्यास करा आणि सोबत मिळून अभ्यास करा. मी कधीच असं म्हणणार नाही की एवढे डाऊट का विचारता, कधीच नाही. आपल्याला रिझल्ट आणायचा आहे. चला तर इथे ही PDF आपण ओपन केलेली आहे महिला व बालविकास विभागाची. ठीक आहे, अंदाजपत्रक कार्यक्रम आहे 2022-23 चा. खूप जण मला म्हणतात की मॅम ही योजना 2013ची आहे आणि मग 2023 तुम्ही लिहिलंय. तुम्ही खूप वेळा, आता मी दोन व्हिडिओज तुम्हाला ऑलरेडी पाठवलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही बघा एक शिंदे सरकार यांनी राबवलेली योजना, शिंदे सरकार यांनी राबवलेली योजना असं सारखं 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 म्हटलं जातं. तर योजना जरी जुनी असेल त्याच्यामध्ये सुधारणा आणि त्याच्या तरतुदीमध्ये बदल आणि त्यासोबत शिक्षा मध्ये बदल, आणि पहिले फक्त ऍसिड हल्ला होतं, त्यानंतर वेगवेगळ्या हल्ला, म्हणजे पहिलं फक्त याच्यामध्ये रेप केसेसमध्ये तुम्हाला या गोष्टी दिल्या जायच्या आणि आता जर तुम्ही बघाल तर त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे जर इजा झाली असेल किंवा फॅमिलीमधून म्हणजे फॅमिलीमध्ये कोणत्या तरी छळ होऊन स्त्रीला कुठली तरी इजा झाली असेल तर हे सगळं ऍड करण्यात आलेलं आहे. मी जे दोन व्हिडिओ पाहिलेत कृपया करून पाहून घ्या. सगळं मी सांगू शकत नाही, त्यासाठी रेफरन्ससाठी व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. I think तुम्ही बघाल. ठीक आहे, मी खरं तर आज मी खूप दुःखद ह्यांनी सांगते मनाने, मला आज मतदान करायला जायला मिळत नाही कारण की माझी मुलगी आहे आणि तिला सोडून किंवा तिला घेऊन मी जाऊ शकत नाही आणि इव्हन घरात सुद्धा कोण नाही कारण की आमचे आहो सुद्धा ड्युटीवर आहेत, म्हणजे त्यांना स्वतःला इलेक्शन ड्युटी लागली तर ते पुण्यात इलेक्शन ड्युटी करतायत, मग कोण जाणार घेऊन. सो थोडीशी दुःखद बाब आहे, तुमच्या सगळ्यांची माफी मागते. लास्ट टाइमला मी केलं होतं, लास्ट टाइमला मी प्रेग्नेंट होती तरी मी मतदान केलं होतं, पण आता नाही. लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेला मी प्रेग्नेंट होती. चला, मला जे घेऊन जातील ते सुद्धा नाहीयेत आणि बाळाला एवढा लवकर बाहेर घेऊन जाणं ठीक नाही, बट नेक्स्ट टाइमला पक्का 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 माझा वोट जाणार म्हणजे जाणार. खूप प्रयत्न केला मी, त्यामुळे खरं तर सेशन सुद्धा सकाळचं घेतलं नाही की जाऊ म्हणून. चला तर बघा, अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम तर आपल्या नोट्समध्ये हे मेन्शन केलेलं आहे मी, तुम्ही वाचलं असेल आणि तुम्हाला अजून प्रॉपर वाचायचं असेल तर ह्या नोट्स किंवा ही PDF तुमच्या समोर आहे, तर त्या PDF मधून वाचून घ्याल. ठीक आहे, बघा मनोधेर्य योजना दिसतंय, दिसतंय का रे सगळ्यांना दिसतंय?
हे बघा, मनोधैर्य योजनाच्या नवीन निकषानुसार मंजूर करावयाच्या सुधारित अर्थ सहाय्याचा तपशील. तर इथे तुम्ही बघू शकता मनोधैर्य योजना कशा प्रकारे दिलेली आहे. तर बघा, बलात्कार तर घटनेचा परिणामस्वरूप मानसिक धक्का बसून महिलेस कायमचे मतिमंद आणि शारीरिक अपंगत्व आलं असेल तर इथे तुम्ही बघू शकता, तर इथे 10 लाखाची मदत इथे तुम्हाला दिलेली आहे. प्रॉपर याची सगळी माहिती सुद्धा दिलेली आहे मनोधैर्य योजना. तर बघा, मनोधैर्य योजनेची पूर्ण माहिती बघा, बलात्कार व बालकावरील लैंगिक अत्याचार. तर पहिली गोष्ट, मनोधैर्य योजना ही पॉस्को मध्ये येते. मनोधैर्य योजना ही पॉस्को मध्ये येते. काय म्हटलं? पॉस्को, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे. ऍसिड हल्ला करणाऱ्या गुन्हेगारांना गंभीर शिक्षा देणे आवश्यक असताना पीडित, थोडस बारीक करते दिसणार नाही पण सगळं मला सांगता येणार नाही, ठीक आहे. त्यानंतर बालकांना प्रतिष्ठित व आत्मविश्वासपूर्ण स्थिती परत मिळवून देणे हे तितकेच आवश्यक आहे. त्यामुळे अशा महिलांना व बालकांना शारीरिक मानसिक अपघातातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करणे, वित्तीय सहाय्य देणे, तसेच समुपदेशन आणि निवारा, वैद्यकीय कायदेशीर मदत हे सगळं देण्यासाठी शासन निर्णय क्रमांकानुसार 21 ऑक्टोबर, आता या डेटमध्ये सुद्धा खूप साऱ्या पुस्तकामध्ये तुम्ही तारखा बघता, त्याच्यामध्ये 1 असेल, काही जागेला 2 दिलेला आहे आणि इथं स्वतः महाराष्ट्र शासनाने 21 ऑक्टोबर 2013 असं दिलेलं आहे. त्यामुळे मनोधैर्य योजना सुरू झाली आणि पुढे 2 ऑक्टोबर 2013 पासून तिथे पासून घडलेल्या घटनांसाठी राज्यात लागू केली आहे. तर बघा, इथे तुम्ही बघू शकता आकडे इथंच गडबड आहे. स्वतः शासन निर्णयाच्या नोटिफिकेशन मध्ये स्वतः त्यांच्या कार्यक्रमामध्ये बघू शकता की डेटच्या थोड्याशा गडबड आहेत. आपल्याला काय दिलं जातं, 21 ऑक्टोबर 2013 ला ही योजना सुरू करण्यात आली, पण घने गुटणे आपलं आपण म्हणतो गुन्हे हे दाखल करायला सुरुवात कधी झाली किंवा गुन्हे नोंदवायला सुरुवात झाली 2 ऑक्टोबर पासून. ओके, तर इथे तुम्ही बघू शकता योजना लागू व्हायच्या आधीच गुन्हे दाखल करायला सुरुवात झाली. तर अशा प्रकारे, कारण की 21 ऑक्टोबर इथे आहे 2 ऑक्टोबर, तर मला बऱ्यापैकी म्हणतात मॅम तारीख तुम्ही अशी दिली, तुम्ही तशी दिली, मी नाही दिली. स्वतः शासन अशा प्रकारच्या तारखा देतंय, योजना लागू नंतर होती, त्याच्या अंतर्गत गुन्हे आधीच दाखल केले जात आहेत. होता है ऐसे कभी, यहाँ पे हुआ है, आणि म्हणूनच मी सुद्धा तारखा तशा देते. त्यात कोणाचीही चुकी नाही, ठीक आहे, चुकी कोणाची नाही, पण एक गोष्ट तिथे नसते, दोन गोष्टी असतात, त्या दोन गोष्टी क्लिअर करून सांगणं गरजेचं आहे. म्हणून म्हणते ना मी, ज्यांनी नोट्स घेतल्यात त्यांना हेच कारण आहे की नोट्स देऊन आपल्याला ते संपवायचं नाही. कोणतं पुस्तक घेतलं तुम्ही, एकदा वाचलं, संपला विषय, तिथे एक तारीख दिलेली असते 2 ऑक्टोबर 2013, पण आता ही 2 ऑक्टोबर 2013 कशी आहे, काय आहे, त्याचं पद्धत काय, हे कोणी सांगणार नाही तुम्हाला, ते पुस्तक काय तुम्हाला स्वतःहून सांगणार नाही, ठीक आहे. तर त्यासाठी तुम्हाला अशा एका गायडन्सची गरज असते आणि तेच मी इथे देण्याचा प्रयत्न करते की तुम्हाला परीक्षेमध्ये तारखाचा गोंधळ होणार, डेट्स वर्षाचा गोंधळ होणार, पण तुम्हाला ऑप्शन नुसार जायचंय हे मी प्रत्येक वेळेला सांगत असते. आता इथे स्वतः मी नाही घेतलेली ही माहिती, मी नाही टाकली, ठीक आहे, हा कंटेंट मी नाही तयार केला, मी काहीच नाही केलेलं, मी जस्ट तुम्हाला एक PDF share केली, त्याच PDF मधून मी तुम्हाला शिकवतेय आणि हे महाराष्ट्र शासनाने दिलेलं आहे. आणि त्यांनीच तुम्ही बघू शकता 21 ऑक्टोबर 2013 अन्वये मनोधैर्य योजना सुरू करण्यात आलेली बघा आलेली आहे. त्यानंतर पुढे पान नंबर सांगते, सगळ्यांनी जाऊन बघा, पान नंबर 32, 144 पानाची ही PDF आहे, त्याचं पान नंबर 32 जाऊन बघा, तुम्हाला सगळं तिथे दिसेल. इथं जर नसेल दिसत तरी सांगते. तर शासन सदरची योजना ही 2 ऑक्टोबर पासून घडलेल्या घटनांसाठी राज्यात लागू केली आहे. तर ही योजना 2 ऑक्टोबर पासून घडलेल्या घटनांसाठी लागू केलेली आहे, म्हणजे योजना आधीच, योजनेचं काम आधीच चालू झालं होतं, पण ती लागू नंतर झाली. कळतंय का? अशी गडबड असते, समजून घ्या. आणि म्हणूनच आपण रेग्युलरली आपल्या शिकण्यामध्ये अपडेट राहणं गरजेचं असतं. आणि परत परत चुक्या होतात, नंबर आपल्याला वेगळे दिसतात, नंतर हा असं का, त्यानंतर त्याची अपडेट काय हे बघणं गरजेचं असतं. तर बघा, घडलेल्या घटनासाठी राज्यात लागू केलेली आहे. ह्याच्यावर भर का देते? कारण की मिसमॅच आहे. हा एक अपवाद आपण म्हणू शकतो जो तुम्ही इथे बघू शकता. बुक घेऊही नका, मी असं हा तुम्हाला खूपच डीपली काय करायचं घ्या, त्याचं काही माझं म्हणणं नाहीये, पण हा जो असा सिलेबस आहे ना त्यासाठी तुम्हाला कुठेही रेफरन्स किंवा कुठेही बुक किंवा कुठेही जुने पेपर मिळणार नाहीयेत. फर्स्ट टाइम प्रॉपरली ICDS तुम्हाला विचारला जातोय महाराष्ट्रामध्ये आणि त्यांनी स्वतःहून तुम्हाला ICDS असेल, poshanabhiyaan दिलेला आहे. तर त्यांनी काय दिले, ICDS अंतर्गत सेवा आणि कायदे. मग तुम्हाला ICDSच्या सेवा करायच्या आहेत. 6 सेवा मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्या, तर त्या 6 सेवा करा, त्यातली एक एक सेवा सुद्धा मी घेईल. त्यानंतर कायदे, कायदे हेच आहेत. फॉस्को हा ICDS अंतर्गत येणारा कायदा आहे. त्यानंतर बालकांसंबंधी काही महत्वाचे कायदे आहेत, मातृवंदना योजना आहे, जननी सुरक्षा योजना आहे, तर त्यानंतर अमृत आहार योजना आहे. या सगळ्या गोष्टी, मध्यान्ह आहार योजना आहे, तर या ICDS अंतर्गत येणाऱ्या बाबी आहेत, त्या आपण एक एक करून क्लिअर करतोय. तुम्ही रोज बघत असता की कशा प्रकारे आपण ICDS अंतर्गत येणारे छोटे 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 पार्ट्स करून आपला पूर्ण सिलेबस कव्हर करतोय. तुम्ही कुठल्याच पुस्तकातून हे कव्हर करू शकत नाही असं मला वाटतं, कारण की मी पर्सनली कोणतंही पुस्तक बघत नाही. मी फक्त ICDS ला समोर ठेवलंय आणि त्याच्यात मेन्शन बाबी सगळीकडे शोधत असते. मग ते गव्हर्नमेंट सोर्सेस असो किंवा प्रायव्हेट काही वेबसाईट्स असतात, त्या याच्यावरून आपण सरळ सरळ अभ्यास करतोय आणि तो मी तुमच्या बरोबर पोहोचवते. सदर योजनेच्या निकषात सुधारणा करून तुम्ही बघू शकता सासर निर्णय जो 2016चा आहे आणि पुढे तुम्ही बघू शकता 2017 निर्गमित करण्यात आला असून त्यानुसार सुधारित शासन निर्णयानुसार खालीलप्रमाणे तुम्ही इथं परत एकदा शासन निर्णय म्हणजे अपडेट होत असतात. तर 2017 अन्वये नवीन मनोधैर्य योजनेअंतर्गत पीडितांच्या अर्थसहाय्याच्या मागणीचे अर्ज स्वीकारण्यापासून ते अर्थसहाय्य मंजुरीचे पूर्ण अधिकार हे संबंधित जिल्हा विधी प्राधिकरण यथास्थित राज्य विधी सेवा प्राधिकरण यांचे राहतील. तर आता मला सांगा की मनोधैर्य योजनेअंतर्गत तुम्हाला अर्थसहाय्य कोण देणार आहे? महाराष्ट्र सरकार देणार आहे का नाही? तर तुम्हाला अर्थसहाय्य कोण देणार आहे? खूप चांगला प्रश्न बनू शकतो. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण इथे अर्थसहाय्य मिळणार आहे. किती महत्वाची माहिती आहे रे ही, किती महत्वाची माहिती आहे की जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तुम्हाला अर्थसहाय्य देणार आहे. तर इथे ते लोकच तपशील करतील आणि ही एक सिंगल विंडो सिस्टीम आहे, ह्याच्यावरही प्रश्न येऊ शकतो. ही एक सिंगल विंडो सिस्टीम आहे, याच्यावरही प्रश्न येऊ शकतो. आणि जिल्हा विधी प्राधिकरण जिथे तुम्हाला मनोधैर्य योजनेचं अर्थसहाय्य मिळतं याच्यावरही प्रश्न येऊ शकतो. आणि हे स्वतः महिला व बालविकास विभागाने टाकलेलं आहे. ही महिला व बालविकास विभागाची योजना आहे, महाराष्ट्र महिला व बालविकास विभागाची योजना आहे. आता याच्यामध्ये बघा तुम्हाला बलात्कारासाठी अर्थसहाय्य दिलं जातं. त्यानंतर सामूहिक बलात्कार असेल त्यावेळेला अर्थसहाय्य दिलं जातं. शरीराची शारीरिक इजा झाली असेल तर बलात्काराच्या घटनेमुळे महिलेचा मृत्यू झाल्यास तर त्यानंतर पुढे बघा थोडीशी माहिती तुम्हाला पाठवलेली आहे, मी वाचू शकत नाही. आपला एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे, असेच व्हिडिओ राहतात. ह्या गोष्टी आपल्याला वाचायला तेवढ्या सोप्या जातात, पण ज्यांच्यासोबत हे होतं तर त्यांचं पूर्ण आभाळ कोसळलेलं असतं. असं कोणासोबत होऊ नये. म्हणजे पर्सनली मी सांगते की आपल्या म्हणजे सेल्फ रिस्पेक्टला सुद्धा थोडीशी जरी इजा झाली तरी ते आपल्याला वर्षानुवर्ष लक्षात राहतं. त्यावेळेला जर मग अशी गोष्ट घडली असेल तर ती महिला असो, स्त्री असो, मुलगी, म्हणजे मी आता याच्याबद्दल काही जास्त बोलणार नाही. तुमच्याकडे PDF आहे, प्लीज वाचून घ्या. मला बोलायचं नाहीये, जस्ट मी टाळतीये. एक पुरुष तर बोलू शकत नाही याच्यावर, मी स्वतः एक महिला आहे म्हणून बोलू शकते. पण समजा मृत्यू वगैरे झाला असेल, ती कमवती महिला नसेल तर तिथे तुम्हाला अर्थसहाय्य मिळणार आहे. अर्थसहाय्य तुमच्या समोर आहे, 10 लाख अर्थसहाय्य आहे. बघा बलात्काराच्या गुन्ह्यातील अन्य घटनामधील पीडित महिला असेल तर तिथे 3 लाखाचं अर्थसहाय्य मिळणार आहे. तर अशा प्रकारे या बलात्कारासंबंधी बाबी आहेत, लक्षात ठेवा. काय झालं तर पॉस्को अंतर्गत बालकावरील लैंगिक अत्याचार झाला असेल तर पॉस्को अंतर्गत झाला असेल त्यावेळेला सुद्धा 10 लाख घटनेत पीडित बालकास लिंगभेद न करता कायमस्वरूपी मतिमंदत्व आणि अपंगत्व आलं तर 10 लाख रुपये तिथे मिळणार आहेत. अर्थसहाय्यापैकी 75% रक्कम 10 वर्षासाठी पीडितेच्या नावाने बँकेत मुदत म्हणून ठेवण्यात येईल आणि 25% रक्कम धनादेश पीडितास तात्काळ अदा करण्यात येईल. तर अशा सगळ्या गोष्टी मिळतील या योजनेअंतर्गत. बालकावरील लैंगिक, एक मिनिट, बघा, ऍसिड हल्ला झाला असेल तर घटनेत पीडित महिला आणि बालकाचा चेहरा विद्रूप झाला असल्यास त्यावेळेला चेहऱ्याची हानी झाली असल्यास 10 लाख रुपये मिळतील. सेम 75% बँकेत असतील, 25% मिळतील लगेच धनादेशाच्या स्वरूपात आणि 30,000 रुपये हे वैद्यकीय उपचारासाठी असतील. तर बघा, कोणत्या कोणत्या कारणांना किंवा कोणत्या कोणत्या बाबीला समावेश केलेला आहे किंवा कोणत्या कोणत्या गोष्टींना या याच्यामध्ये समाविष्ट केलेलं आहे. सगळ्यात पहिलं तुम्ही बघू शकता बलात्कार आहे, त्यानंतर पॉस्को अंतर्गत ज्या बाबी असतील तर ते सुद्धा मेन्शन आहे आणि ऍसिड हल्ला. तर तीन बाबी आपण बघतो इथे कशा अंतर्गत, मनोधैर्य योजनेअंतर्गत ती बाबी आपण बघत आहोत. तर या गोष्टी लक्षात ठेवा. तर बघा, पीडित महिला व बालकांना तातडीने मानसिक आधार मिळण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात प्रशिक्षित ट्रामा टीमचे गठन करण्यात येतंय. त्याचप्रमाणे शासन निर्णय 2014 नुसार सदर मनोधैर्य टीमचे गठन करण्यासाठी निर्णय घेण्यात आला आहे. टीममध्ये प्रामुख्याने पोलीस स्टेशनमधील पोलीस अधिकार, ती एक बेसिक माहिती आहे, आपल्याला काही एवढी या माहितीची गरज नाहीये. तर बघा, अशा प्रकारे स्वतः महिला व बाल विकास विभागाने मनोधैर्य योजनेची माहिती त्यांच्या PDF मध्ये दिलेली आहे आणि ही PDF तुमच्या सगळ्यांसोबत शेअर केलेली आहे. प्लीज एकदा जाऊन बघा, बाकीच्या बाबी सुद्धा बघा. अनैतिक व्यापार प्रतिबंध विधिनियम याच्यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो, का नाही येणार. त्यानंतर सगळ्या बाबी ज्या महत्वाच्या आहेत आणि त्या तुमच्या सिलेबसमध्ये मेन्शन आहे. शासनाने अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम 1956 बद्दल जे काही बदल केले, महिला आरक्षण जे 30% आहे त्याबद्दल सुद्धा तुम्हाला इथे माहिती दिलेली आहे. तर सगळं काही तुमच्यासोबत जे मटेरियल मी वाचत असते ते सगळं काही तुमच्यासोबत मी शेअर करत असते, कळते. आणि नोट्स जे आहेत ज्यांनी प्रिंट केल्या त्यांनी सोडून द्या, तुम्ही वाचा. ज्यांनी प्रिंट नाही केल्या त्यांनी एक काम करा, पहिले सर्वात पहिले एकदा वाचून घ्या, मोबाईलमध्ये वाचून घ्या. आणि जर तुम्हाला असं वाटतंय की मी मोबाईलमधून वाचतो आणि त्याच्या मी नोट्स काढतो तर अगदी उत्तम असेल. आता तुम्ही म्हणाल मॅम आम्ही नोट्स काढायचे नाहीत म्हणून तुमच्याकडे नोट्स घेतल्यात, पण बघा थोडासा त्रास होईल, थोडा वेळ जाईल, पण जर तुम्ही असं केलं तर तुमच्या लक्षात जास्त राहील आणि तुम्ही स्वतः हाताने लिहिलंय मेहनत करून, त्यामुळे तुम्ही ते वाचाल, कळतंय. प्रिंट काढलं तरी मला वाटत नाही की तेवढे डेडिकेटली तुम्ही वाचाल. तुम्ही स्वतःच्या हाताने लिहाल, 4-5 कलर पेन यूज करा, ठीक आहे, थोडंसं अट्रॅक्टिव्ह बनवा त्याला, अशा पद्धतीने ते लिहा. आणि ज्या आपल्या पहिल्या नोट्स आहेत आणि नंतरच्या नोट्स आहेत त्याच्यामध्ये थोडासा डाटा हा सेम आहे, कारण की मी अपडेट करत होती आणि त्यावेळेला मी अपडेटेड डेटा सुद्धा त्यांच्यासोबत शेअर केला होता आणि आपला नवीन डेटा सुद्धा शेअर झाला होता आणि ते थोडंसं त्याच्यामध्ये कंप्रेस झालं गेलं, त्यामुळे एक थोडीशी पानं ती सेम आहेत आधीच्या नोट्स आणि आताच्या नोट्समध्ये. तर ज्या आधीच्या नोट्स आहेत त्या प्रिंट न करता अपडेटेड नोट्स प्रिंट करा. ऑलरेडी 2 मिळाल्या, 2 मिळतील, तर तिथे तुम्हाला जास्त हेल्प होईल. आणि माझ्या ज्या हँड रिटन नोट्स आहेत ना त्या ऍज it is वाचायच्या, ऍज it is वाटायच्या, खूप महत्वाच्या आहेत, खूप म्हणजे खूप महत्वाच्या आहेत. सगळं काही तुम्हाला त्याच्यातच मिळतंय.
ओके, नोट्स हवं असेल तर तुम्हाला मी ऑलरेडी इंडेक्स दाखवलेला आहे, तर तुम्ही या नंबरवर प्लीज व्हॉट्सअपला मेसेज करा, कॉल वगैरे करू नका. काही इम्पॉर्टंट असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा, सर मला सांगतील, मी कॉल करेल. 702850, ओके, 2170 या नंबरवर सगळ्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. लवकरात लवकर आपल्या टेस्ट सिरीज सुद्धा येत आहेत, तर या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज कराल तर तुम्हाला तिकडे नोट्स मिळतील. त्यासोबत ग्रुप वगैरे ऍड व्हाल आणि तिथे सुद्धा माहिती मी शेअर करत असते. मी अजून हँड रिटन नोट्स लिहिते, कारण की मी काही वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीचे पुस्तकं आणलेली आहेत आणि त्या पुस्तकातून माहिती काढणं चालू आहे. So just wait and watch, तुमच्यासाठी खूप छान छान माहिती येते. एक्झाम पर्यंत आपल्याला एवढी माहिती गॅदर करायची आहे की तुम्ही पुढे जाऊन ते काम कराल त्यावेळेला सुद्धा तुम्हाला ते खूप जास्त मदत करणार, सगळ्यांपेक्षा तुम्हाला जास्त माहिती असणार. कळतंय का? चला, नोट्स सांगितलं मी सगळं काय झालं. नोट्स मी का ओट द्यायला काय नाही जाऊ शकली, कारण की माझे स्वतःचे हस्बंड पुण्याला ड्युटी करतायत आणि मग मी कसं काय, मग बाळाला घेऊन कोण जाणार, कोण थांबणार, आणि ती जास्त कोणाकडे राहत नाही. खूप साऱ्या गोष्टी आहेत, काय काय सांगू तुम्हाला. रोज 3 वाजता नसतं, तो तर प्रॉब्लेम आहे आपला, आपल्या लेक्चरचा प्रॉब्लेम तोच आहे की मी रेग्युलर एका टाइमवर, आपण आपलं स्वतः चॅनल, माझं स्वतःच चॅनल आहे, मी काहीही करू शकते, कधीही घेऊ शकते. पण माझी स्वतःची एक 4 महिन्याचं बाळ आहे माझं, तर ती पाचवा तिला सुरू झाला जस्ट, तर तिला बघावं लागतं आणि सध्याला कोणी नाहीये, ठीक आहे, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतोय. बघा, नोट्ससाठी तुम्हाला एक नंबर तिथे दिलेला आहे, 7028502170 या नंबरवर सगळ्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा, नोट्स तुम्हाला मिळतील. त्यासोबत टेस्ट सिरीज सुद्धा आहेत, अगदी व्यवस्थित आपल्याला स्टडी करायचा आहे. आणि फक्त ICDS आणि पोषण आणि कम्प्युटरच्या मागे नका लागू प्लीज, तुम्हाला इतर सब्जेक्ट सुद्धा करायचे आहेत, त्यावर सुद्धा थोडंसं लक्ष द्या. सामान्य ज्ञान सुद्धा आपण घेतोय ते सुद्धा बघत चला, कारण की तिथे सुद्धा ICDS तुम्हाला 20 प्रश्नाला आहे, सामान्य ज्ञान सुद्धा 20 प्रश्नाला आहे, कळतंय? तर त्याला सुद्धा तेवढे डेडिकेशन द्या. आपल्याला सगळ्या, जर तुम्ही ऍस्पिरंट आहात, स्पर्धक आहात, तर सगळे विषय करावे लागतात. मी एक शिक्षक आहे तर मी दिवसभर ICDS ला देणार, कारण की ते मला शिकवायचंय. मी दिवसभर सामान्य ज्ञानाला देणार, मी मॅथ्स आणि रिझनिंगला वेळ देणार नाही, पण ते तुम्हाला द्यावं लागेल, कारण की तुम्हाला पोस्ट काढायची. कळतंय? ह्या गोष्टी लक्षात ठेवा मेन, तर तुम्हाला कोणी सांगत नाही या गोष्टी, पण मी तुम्हाला हे सांगते, जर पोस्ट काढायची आहे तर या सब्जेक्टला एवढं हाईप नका करू. तुम्हाला सामान्य ज्ञान सुद्धा करावं लागेल, इंग्लिश मराठी 10-10 प्रश्न जरी असतील करावे लागतील, मॅथ्स रिझनिंग करावं लागेल, 20 प्रश्न आहेत ते सुद्धा करा. ओके, टेलिग्रामची लिंक इथे शेअर केलेली आहे, टेलिग्रामची लिंक शेअर केलेली आहे, प्लीज तिथून तुम्ही जॉईन करा. चला, धन्यवाद.
Thank you so much. Ganpati Bappa Morya. चलो धन्यवाद. आता आपलं एक सेशन आहे ऑलरेडी जॉग्रफीचं, TCSचं, ते सुद्धा सगळ्यांनी जॉईन करा.